पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे युवक नेते सन्माननीय प्रणवदादा परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी पांडुरंग परिवार युवक आघाडीच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आतापर्यंत जवळजवळ शेकडो कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मालकांना शुभेच्छा देऊन रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे आणि सर्वसमावेशक समाजकार्यात कायम सक्रिय असणारे नेतृत्व प्रणवदादा परिचारक यांच्या माध्यमातून दरच वर्षी या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. आज आमचे नेते प्रशांतजी परिचारक मालक यांच्या उपस्थितीत आज या रक्तदान सोहळ्याचा उद्घाटन समारंभ आम्ही सर्व युवक कार्यकर्त्यांनी संपन्न करून प्रणवदादाच्या वाढदिवसानिमित्त आज पांडुरंग परिवारातील प्रत्येक कार्यकर्ता सक्रिय होऊन या ठिकाणी रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे ह्या उद्देश मनाशी बाळगून या ठिकाणी रक्तदान मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शिबिर संपन्न होतं आहे. याचा आम्हाला सर्वच कार्यकर्त्यांना मनस्वी आनंद आहे आणि इथून पुढं असंच सामाजिक कार्य या ठिकाणी चालू राहील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आमच्या पांडुरंग परिवाराच्या वतीनं प्रणवदादांना सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो.